सचिन भाऊंनी जी या ठिकाणी सूचना केली याची दखल पूर्ण मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी देखील घेतलेली आहे, कारण उपमुख्यमंत्र्यांनी देखील त्यांच्याकडे गृहनिर्माण विभाग आहे आणि त्यांनी आमच्याशी देखील चर्चा केलेली आहे. ही लक्षवेधी असल्यामुळं भाऊ आपण या सभागृहामध्ये आहोत.
होय, पण त्या विधेयकावर बोलायचं असेल खूप लोकांना, विधेयकावरती खूप लोकांना बोलायचं असेल
इथनं सभागृहातनं बाहेर गेल्यानंतर तातडीनं माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांच्याकडे गृहनिर्माण विभाग आहे त्यांच्याशी आपण चर्चा करू.
त्याच्यावर बोलत नाहीत का?
परंतु एकच महत्त्वाची गोष्ट सांगतो की गिरणी कामगार हा त्याच्यामध्ये राजकारण देखील असता कामा नये.
जनरली बोलत नाही कोणी, पण
ज्या पद्धतीनं राजकारण करण्याचा प्रयत्न काही लोक करतायत ते देखील करून उपयोगाचा नाही, कारण गिरणी कामगार हा माझ्या तालुक्यातला आहे, माझ्या जिल्ह्यातला आहे, तुमच्या तालुक्यातला आहे, तुमच्या जिल्ह्यातला आहे, महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यातला आहे. आता याच्यामध्ये मुंबईतले गिरणी कामगार मग पुन्हा तिकडे का गेले, बेलापूरला का गेले किंवा वसई विरारला का गेले, हे पण मुद्दे फार मोठे येऊ शकतात. तर माझं असं म्हणणं आहे की गिरणी कामगारांना केंद्रबिंदू मानून ह्या सगळ्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत. हा मुद्दा सचिन भाऊ आपण देखील काही मंडळींना सांगणं काळाची गरज बनलेली आहे. म्हणजे माझ्या भावना तुमच्यापर्यंत पोचल्या असतील, पण तातडीनं सभागृहातनं बाहेर आपण सभागृहातनं बाहेर गेल्यानंतर तातडीनं उपमुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करू आणि गिरणी कामगारांवर अन्याय होणार नाही हीच महायुतीच्या सरकारची भूमिका आहे, मुख्यमंत्र्यांची. हा ठीक आहे ना, मुंबईमध्येच मी देखील म्हाडा प्राधिकरणाचा अध्यक्ष होतो, त्याच्यामुळे गिरणी कामगारांच्या काय हाल आहेत, अपेष्टा आहेत मला माहिती आहेत. त्याच्यामुळे उपमुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करू आणि याच्यावर तातडीनं त्यांच्या मनातला निर्णय महायुतीचं सरकार घेईल, एवढंच फक्त या सभागृहामध्ये मी सांगतो. साठीच मी आता फक्त भाऊंना असं सांगितलं की ही लक्षवेधी झाली की आपण बसून त्यांना बोलू.
6:30पर्यंत कळेल का सभागृहाला काय होत आहे ते? म्हणजे
सभापती महोदय, ही लक्षवेधी संपली की 15 मिनिटांमध्ये याच्यावर आम्ही कार्यवाही करू. माननीय उपमुख्यमंत्री महोदयांशी बोलू आणि मुख्यमंत्र्यांशी.
म्हणूनच मी सांगितलं, म्हणूनच मी वेळेची मर्यादा सांगितली.
नाही, 6:30च्या अगोदर याच्यावर सकारात्मक तोडगा काढण्याचा आपण निर्णय घेऊ, कुठचंही राजकारण न करता.